सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून मी माझ्या स्वखर्चातून पहिल्यांदा पाटी, पेन, पेन्सिल, वही हे सगळं साहित्य माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना जवळजवळ दहा हजार रुपये किमतीचं स्वतः माझ्या पगारातून मी शैक्षणिक साहित्य त्या विद्यार्थ्यांना दिलं. त्यानंतर माझ्या वर्गातली प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी प्रोजेक्टर आहे, ह्या वर्गामध्ये अँड्रॉइड एलईडी आहे की आताच्या विद्यार्थ्यांना तोंडी शिकवलेलं लक्षात राहत नाही, पण जर त्या विद्यार्थ्यांना कॅम्प्युटरवर प्रोजेक्टरवर शिकवलं की खूप छान लक्षात राहतंय. याच्यासाठी मी माझ्या स्वतःच्या पदरच्या पगारातून दहा हजार रुपये खर्च करून मी दोन्ही वर्गामध्ये व्हिडिओच्या स्वरूपामध्ये शिक्षण देण्यासाठी, म्हणजे ज्याला सॉफ्टवेअर म्हणतो आपण, ते दोन्ही सॉफ्टवेअर मी दहा हजार रुपये किमतीचे त्या दोन्ही वर्गामध्ये लावले. त्यानंतर विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये माझ्या स्वतःच्या पदरच्या पैशानं पाच हजार रुपयाची फी भरून मी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेला बसवलं. त्यानंतर माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना पर्यावरणाची जाणीव व्हावी यासाठी मी माझ्या या आगलाईवाडी गावामध्ये एकूण चार जिल्हा परिषद शाळा आहे आणि टोटल दोनशे विद्यार्थी आहेत. त्या दोनशे विद्यार्थ्यांना मी माझ्या स्वतःच्या पदरच्या पैशानं दिवाळी झाल्यानंतर मी प्रत्येक विद्यार्थ्याला शंभर रुपयाचं एक झाड मी प्रत्येक विद्यार्थ्याला ते झाड लावायला दिलंय. ते विद्यार्थी अशा पद्धतीने मी पंचवीस हजार रुपयाची झाडं ह्या आगलावी गाडी गावामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना मी झाडं दिलेत. त्या विद्यार्थ्यांची झाडं जगवावी आणि ती जग मूळ उद्देश म्हणजे झाडं जगवावी आणि त्यामध्ये जे विद्यार्थी चांगली झाडं जगवतील त्या विद्यार्थ्याला जूनमध्ये माझ्याकडून जे जे मुलं झाडं जगवतील त्या विद्यार्थ्याला एक हजार रुपये किमतीचं जे शैक्षणिक साहित्य असेल, वह्या, पाटी, पेन, पेन्सिल काय असेल, असे एक हजार रुपयाचं शैक्षणिक साहित्य त्या विद्यार्थ्याला माझ्याकडून बक्षीस दिलं जाणार आहे. मी या शाळेमध्ये आल्यानंतर मला पहिल्यांदा हे डागडूग म्हणजे फरशी हे मला दिसली नाही व्यवस्थित, त्यामुळे मी आल्या आल्या त्या वर्गातल्या सगळ्या फरशा काढून मी नुसती दुरुस्ती फरशीची केली. त्यानंतर इकडल्या बाजूला त्या तिकडल्या बाजूला कोबा खराब झालेला होता, तो कोबा मी काढून मी दुरुस्त केला. आणि अशा पद्धतीनं माझ्या स्वतःच्या पगारातून मी पहिल्यांदा पन्नास हजार रुपये घालून हे सगळी दुरुस्ती करून घेण्याचं काम मी केलं. त्यानंतर घराची काय अंगण सांगते ह्या म्हणण्याप्रमाणे त्या शाळेला जी काय आतून बाहेरून जी रंगरंगोटी आहे पूर्णपणे, आता ती रंगरंगोटी करत असताना योगायोगानं काय झालं, निम्मी रंगरंगोटी झाली आणि आमची भगीरथची डीपी जळली, त्यामुळे बाहेरची रंगरंगोटी झाली आणि आतली रंगरंगोटी करताना लाईट गेली आणि त्यामुळे जो पेंटर होता तो पेंटर निघून दुसरीकडे गेला. आता भगीरथची आमची लाईट आली आली नाहीये, पण दुसरी लाईट आहे. पुढल्या आठवड्यामध्ये राहिलेलं आमची रंगकाम पूर्ण होतंय. आणि अशा पद्धतीनं माझ्या स्वतःच्या पगारातून एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये खर्च करून मी शाळेला सगळे आतून आणि बाहेरून रंगरंगोटी करतोय.
मला येऊन तीन महिने झालेत, चौथा महिना सुरू आहे. अजूनपर्यंत ह्या शाळेत आल्यापासून माझ्या स्वतःचा एक रुपया पगार सुद्धा मी माझ्या संसारामध्ये घातला नाही. आतापर्यंत ह्या शाळेमध्ये तीन लाख रुपये माझ्या स्वतःच्या पदरच्या पैशानं खर्च झाले. आता हे झालं आतापर्यंतच. पुढलं काय आहे तर पुढं ह्या शाळेमध्ये राज्यातली पहिली डिजिटल जंगल क्लासरूम तयार केली जाणार आहे. डिजिटल जंगल क्लासरूम म्हणजे काय की वर्गात विद्यार्थ्यानं प्रवेश केला की त्यानं जंगलामध्ये प्रवेश केला पाहिजे. पूर्ण जंगल म्हणजे पूर्णपणे झाडाच्या वेली, पाने, फुले, फळे, त्यानंतर आवाज पक्ष्यांची, प्राण्यांची आवाज येणार, नदीचं वाहत असलेल्या पाण्याचा आवाज, अशा पद्धतीने पूर्ण डिजिटल जंगल क्लासरूम असणार. ती राज्यातली पहिली असणार आहे. आणि ह्या डिजिटल जंगल क्लासरूमसाठी स्वतः माझा अंदाजे मला दोन लाख रुपये खर्च येणार आहे. तुम्ही खर्च स्वतः मी माझा करणार आहे. त्यानंतर आपल्या विद्यार्थ्याला आता पूर्वीपासून कुठल्याही तुम्ही शाळेत गेला तर ते फळ्यावर शिकवतात. मग ही मी पद्धत बदलणार आहे. आणि जसं आपण राजस्थान असेल किंवा चीन, जपान या देशामध्ये, बाहेरच्या देशामध्ये शिकवण्यासाठी फळा नाहीये, तर त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल बोर्ड म्हणजे फळ्याच्या आकाराची टीव्ही असते. अशा पद्धतीने त्या फळ्याच्या आकाराच्या टीव्हीवर त्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. त्या पद्धतीनं मी पुढल्याच महिन्यामध्ये रंगरंगोटी झाल्यानंतर त्या टीव्हीची किंमत चार लाख रुपये, स्वतःचे चार लाख रुपये मी खर्च करून त्या पद्धतीने इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल बोर्ड मी त्या वर्गामध्ये लावतोय. त्यानंतर एक दुसरी सिस्टीम मी सुरू केले की जून पासून माझ्या वर्गामध्ये दोन्ही बाजूला सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत वर्गात. आणि त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं लाईव्ह ऍक्सेस साडेदहा ते पाच पर्यंत तुमच्या सगळ्या पालकांच्या मोबाईलवर दिलं जाणार आहे. कारण साडेदहा ते पाच पर्यंत तुमचा विद्यार्थी काय करतोय, तुमचं शिक्षक काय करतोय हे घरात बसून ऍट ए टाइम कधी पण एखाद्याला वाटलं मला आता तीन वाजून दहा मिनिटं झालेत, मला तीन वाजून दहा मिनिटांना मला शिक्षक किंवा माझी मुलं काय करतात मला बघायचं आहे, तुम्हाला इकडे यायची गरज नाहीये. तुम्ही घरामध्ये जायचं, घरामध्ये तुमच्या मोबाईलवर तुम्ही ते ओपन करायचं, तुम्हाला तीन वाजून दहा मिनिटांना तुमचे शिक्षक काय करतात, तुमचे विद्यार्थी काय करतात हे तुम्हाला दिसणार आहे. अशा पद्धतीनं जूनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा प्रत्येक पालकाला दिला जाणार आहे. त्यानंतर आपण एक चीन जपानच्या धर्तीवर आधारित आपण एक शिक्षण पद्धती आणतोय की पुढल्या जूनमध्ये माझा जो पहिलीमध्ये दाखल होणारे होणारे जे विद्यार्थी आहेत ते जून पासून कुठेही वही वापरणार नाहीत, कुठेही पाटी वापरणार नाहीयेत, तर जून पासून ते विद्यार्थी टॅबवर शिक्षण घेतील. आणि अशा पद्धतीनं टॅबवर शिक्षण घेण्यासाठी टोटली पूर्णपणे एक लाख रुपये टॅबसाठी मी बाजूला काढून ठेवलेत की मला घर दार संसार याचा मी कुठलाही विचार केला नाही. माझं संसार आहे ते माझी विद्यार्थी, घर आहे ती माझी शाळा. त्यामुळं मी कुठली म्हणजे आता आमची शाळा जरी पाचला सुटत तर मी साडेपाच सहाला शाळा सोडतोय. सोम शनिवारी शाळा साडे अकराला सगळ्यांची सुटते, माझी दोन तीनला सुटते. मुलं कंटाळतात म्हणून मी अध्यक्ष शाळा सोडतोय, नाही तर मला कंटिन्यू तर मला थांबायला सांगितलं तर काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त संध्याकाळी आठ वाजता मला घरच्यांचा फोन येतो तुम्ही कुठं आहे म्हणून, तोपर्यंत मला कोणी विचारत नाहीये. आणि त्यामुळं इथून पुढं माझं सगळं जे आयुष्य, मी ते दहा वर्ष मी ह्या शाळेमध्ये आहे, दहा वर्षामध्ये माझं पूर्ण वेळ मला, कारण घरदार संसार कुठलाही मी विचार करत नाहीये मी, त्यामुळे पूर्ण वेळ मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी देणार.